पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी आता दिवसेंदिवस भीषण होत चालली आहे. चाकण, मोशी, भोसरी या भागातून कामासाठी येणाऱ्या हजारो लोकांना रोज या वाहतूक कोंडीचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय, ज्यामध्ये अवजड वाहनांची वर्दळ, बेशिस्त वाहन चालक आणि उदासीन प्रशासनामुळे केवळ एकवीस किलोमीटरचा रस्ता पार करण्यासाठी सुद्धा दोन ते तीन तास यामध्ये जातात. मात्र आता हा त्रास फार काळ सहन करावा लागणार नाहीये, कारण इथे तयार होणार आहे पुणे नाशिक द्रुतगती महामार्ग. त्यामुळे या नव्या जलद मार्गासाठी जमीन संपादन प्रक्रिया सुद्धा सुरू झाली असून लवकरच हा प्रवास फक्त वीस मिनिटात पूर्ण होणार आहे. पण हा महामार्ग कसा असेल, यामध्ये काय नवीन असेल, शिवाय याचं महत्त्व, हे सगळं काही व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Pune Nashik महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या ही दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी तर या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळतात. आंबेठाणे चौक ते नाशिक फाटा हे अवघं एकवीस किलोमीटर अंतर पार करण्यासाठी सुद्धा सकाळ संध्याकाळ किमान दीड तास इथे लागतो. त्यात जरा ट्रॅफिक लागली तर विचारायला नको, हा वेळ अक्षरशः दोन ते तीन तासांवर जातो. याला अनेक कारणं आहेत, जसं की बेशिस्त वाहन चालक, अपुऱ्या वाहतूक नियोजनांचा अभाव आणि प्रशासनाची उदासीन भूमिका. त्यात महामार्ग क्रमांक साठ हा पुणे आणि नाशिक या प्रमुख शहरांना जोडणारा महत्त्वपूर्ण मार्ग आहे. उत्तर महाराष्ट्रातून मुंबई, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी बरीच वाहने चाकण मार्गे या महामार्गाचा वापर करतात. त्यामुळे या मार्गावर सतत ट्रॅफिकमध्ये अडकून राहावं लागतं. यामुळे चाकण, मोशी, भोसरी या परिसरातून शहराकडे नोकरीसाठी येणाऱ्या नागरिकांना सुद्धा भोसरी आणि मोशी भागातून चाकण एम I D C कडे जाणाऱ्या कामगारांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. यात भर म्हणजे पुणे जिल्ह्यात तळेगाव, चाकण आणि रांजणगाव या औद्योगिक क्षेत्रांमुळे अवजड वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यातच पुणे आणि मुंबई येथील बाजार समित्यांकडे शेतीमाल घेऊन जाणाऱ्या वाहनांचं प्रमाणही मोठं आहे. पण गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या वाहतूक कोंडीमुळे लोक अक्षरशः वैतागले आहेत. त्यात सध्याची परिस्थिती अशी आहे की पुण्याकडून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे वाहतूक फक्त एका लेनवरून सुरू ठेवावी लागते. परिणामी सकाळपासूनच वाहनांच्या लांब रांगा इथे लागलेल्या असतात. त्यामुळे टोल भरूनही दररोज अशा ट्रॅफिकला सामोरं जावं लागत असल्याने वाहन चालकांनी प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त करत ही परिस्थिती कधी बदलणार असा सवाल उपस्थित केलाय. मात्र आता या समस्येवर तोडगा निघण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. पुणे नाशिक महामार्गावर नवा जलद मार्ग उभारण्याची प्रक्रिया सुरू आहे. जमिनीची संपादन प्रक्रिया सुरू असून हा मार्ग तयार झाल्यानंतर हा प्रवास अवघ्या वीस मिनिटात पूर्ण होणार असंही म्हटलं जात आहे. चला तर वीस मिनिटात प्रवास पूर्ण करणारा हा मार्ग कसा असेल पाहूयात. नाशिक फाटा ते राजगुरुनगर हा अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा पुणे नाशिक महामार्ग आता उन्नत केला जाणार आहे. सध्या या भागात जाण्यास दीड ते दोन तास लागतात, पण उन्नत मार्गिका तयार झाल्यावर हा वेळ वीस मिनिटावर येणार आहे. या उन्नत रस्त्याच्या प्रवेश मार्गासाठी खेड तालुक्यातील नाणेकरवाडी, मेदनकरवाडी, वाकी खुर्द, वाकी बुद्रुक, चिंबळी, कुरुळी आणि चाकण या गावात जमिनीची मोजणी करून भूसंपादन केलं जाणार आहे. चाकण शहरातील मोठी वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी मेदनकरवाडी, कडाचीवाडी, नाणेकरवाडी आणि खराबवाडी या गावातील जमिनी घेऊन पर्यायी बाह्य वळण रस्ते तयार करण्याचंही काम सुरू आहे. शिवाय रस्ते रुंदीकरण आणि भूसंपादनाची प्रक्रियेची गती वाढवण्याचे आदेश महानगर आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांनी सुद्धा दिलेले आहेत. बालेवाडी ते शेडगे वस्ती, सूर्या हॉस्पिटल ते ठाकूर वस्ती आणि नांदेमाण या भागातील रस्त्यांचंही भूसंपादन आता प्रस्तावित तपासलं जात आहे. सोबतच नवले पूल परिसरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी सुद्धा चर्चा केली जाते. वर्तुळाकार रस्ता म्हणजेच रिंग रोड आणि राष्ट्रीय महामार्गासाठी लागणारं भूसंपादन सध्या सुरू आहे आणि त्यासाठी तातडीने मोजणी करून प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्याचे निर्देश देण्यात आले. दरम्यान I T city Pune आणि सिटी ऑफ ग्रेप्स म्हणजेच नाशिक यांच्यातील प्रादेशिक कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारनं नुकतीच महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. दोनशे तेरा किलोमीटर लांबीचा पुणे नाशिक द्रुतगती मार्ग पुण्यापासून सुरू होईल आणि निफाडमधून जाताना नाशिक इथे संपेल, ज्यामुळे सर्व तीन शहरांना लक्षणीय औद्योगिक चालना मिळेल. शिवाय या हायवेसाठी एक हजार पाचशे पंचेचाळीस हेक्टर जमिनीचं अधिग्रहण करावं लागणार आहे. त्यामुळे पुणे नाशिक दरम्यानचा प्रवासाचा वेळही दोन तासांनी कमी होणार आहे. या मेगा प्रोजेक्टची अंदाजे किंमत अठ्ठावीस हजार चारशे एकोणतीस कोटी रुपये इतकी आहे. हा द्रुतगती मार्ग एका मोठ्या म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ या प्रकल्पाचा भाग असणार आहे. M S R D C राज्यात चार हजार दोनशे सतरा किलोमीटरचे नवीन महामार्ग बांधत आहे. विविध जिल्ह्यांमधील संपर्क सुधारणे, कनेक्टिव्हिटी वाढवणे आणि प्रवासाचा वेळ कमी करणे हे यामागचं मुख्य उद्दिष्ट आहे. आता पुणे नाशिक महामार्गाच्या तांत्रिक आणि महत्त्वाच्या गोष्टींवर नजर टाकूया. पुणे नाशिक द्रुतगती महामार्ग हा सहा पदरी महामार्ग म्हणून नियोजित आहे. त्यामुळे पुणे ते नाशिक प्रवासाचा वेळ सध्याच्या पाच तासांवरून तीन ते दोन तासांवर येईल. यामध्ये बारा मोठे फ्लायओव्हर ब्रिज असतील. पुणे जिल्ह्यातील चाकण, बापल, चिंबळी या ठिकाणी नऊ ब्रिज असतील. अहिल्यानगर आणि नाशिकमध्ये राजुरी, खंडारमल, सकूर, माची, कसोरमध्ये इंटरचेंज असतील. एक्सप्रेस वेवर जाण्यासाठी आणि बाहेर निघण्यासाठी इंटरचेंजचा वापर केला जाणार आहे. शिवाय हा महामार्ग समृद्धी महामार्गाशी देखील जोडला जाणार आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे मुंबई, नाशिक, पुणे असा एक महत्त्वाचा शहरांचा एक त्रिकोण तयार होईल. याशिवाय हा मार्ग तीन विभागामध्ये विभागला गेलाय. पुणे ते शिर्डी एक्सप्रेसवेचा पहिला टप्पा एकशे पस्तीस किलोमीटर लांबीचा आहे, जो पुण्याच्या I T शहराला शिर्डी या तीर्थक्षेत्रासोबत जोडला जाणार आहे. शिर्डी ते नाशिक निफाड यानंतर दुसरा टप्पा शिर्डी इंटरचेंज ते नाशिक निफाड इंटरचेंज पर्यंतचा साठ किलोमीटरचा भाग व्यापतो, जो आधीपासूनच मोठ्या सुरत चेन्नई एक्सप्रेसवे नेटवर्कचा एक भाग आहे. नाशिक निफाड ते नाशिक शहर शेवटी द्रुतगती मार्गाचा साठ किलोमीटरचा शेवटचा टप्पा नाशिक निफाड इंटरचेंजला नाशिक शहराशी जोडून प्रवास पूर्ण करतो आणि हा महामार्ग राजगुरुनगर, चाकण, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, घारगाव, संगमनेर, सिन्नर, शिर्डी या शहरांमधून हा रस्ता जाईल. या महामार्गामुळे नक्कीच आर्थिक आणि औद्योगिक क्षेत्राला चालना मिळेल, यात काही शंका नाहीये. राज्य सरकारकडून फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये पुणे नाशिक हायवेच्या डिझाईनला मंजुरी दिली होती.
हा हायवे सुरत चेन्नई हायवेला जोडला जाणार आहे, त्यामुळे या हायवेचा इतर राज्यातील नागरिकांना सुद्धा फायदा होईल आणि या महामार्गाचा डी पी आर म्हणजे सविस्तर प्रकल्प अहवाल आणि फिजिबिलिटी स्टडी रिपोर्ट व्यवहार्यता अभ्यास अहवाल तयार झालाय. मात्र अद्याप हा कधीपर्यंत पूर्ण होईल याची निश्चित तारीख अद्याप समोर आलेली नाहीये. मात्र हा नक्कीच पुणे नाशिकसह मुंबई आणि इतर शहरांसाठी महत्त्वाचा मार्ग ठरेल, यात काही शंका नाहीये. तुर्तास आपण इथेच थांबूया आणि भेटू पुढच्या व्हिडिओत नव्या महामार्गाच्या विषयासोबत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.